BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेची रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे लोहमार्ग पोलीस आयुक्त यांना साकडे. राज्यात गुन्हेगारीने थैमान मानलंय. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचं भय राहिलेलं नाहीये. रस्त्यावरील ही संघटित टाळक्यांची झुंड शाही आता रेल्वे लोकल ट्रेनपर्यंत पोहोचल्याचं दिसतंय. यातूनच कल्याणमधील महाविद्यालयीन तरुणाचा बळी गेल्याचा आरोप कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस आणि DRUCC member मध्य रेल्वे श्याम उबाळे यांनी केला असून अर्णव खैरे या प्रकरणात कसून चौकशी करून यातील दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रेल्वे लोहमार्ग पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बल आयुक्त यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या घटनेला केवळ मराठी भाषा वाद यामध्ये सीमित न ठेवता लोकल गर्दीमध्ये असं संघटित टोळक्यांची अरेरावी वाढली आहे. 8-10 जणांचा ग्रुप बनवून लोकलमधील दरवाजा अडवून ठेवून चढणाऱ्या उतरणाऱ्या प्रवाशांवर दादागिरी करणं, शिवीगाळ करणं, आत डब्यामध्ये कोणाला शिरू न देणं असे प्रकार सर्रासपणे सकाळी संध्याकाळी पिकअवरला लोकल ट्रेनमध्ये आढळत आहेत. यावर रेल्वे प्रशासनाची केवळ बघ्याची भूमिका असल्याचं असंही गैरप्रकार, मारहाणी, शिवीगाळ यावरून जीवावर बेतलं जात आहे. त्याकरिता कंत्राटी भरती करून पोलिसी संख्या वाढवून हे प्रकार रोखण्याचं आवाहन केलंय. राजकीय अनास्था, चुकीची धोरणं, आपल्या तिजोऱ्या भरण्याच्या भस्म्या रोगाने ग्रासलेल्या सत्ताधारी लोकप्रतिनिधी यांनी सगळीकडे सिमेंटची जंगले उभे करण्याचा सपाटा लावलाय. मतपेटी वाढवून आपले मतदार वाढवण्याच्या असुरी महत्वाकांक्षे आओ जाओ घर तुम्हारा या पद्धतीने उत्तरेतील परप्रांतीय लोक हे अगदी कसारा, कर्जत, डहाणू, पालघर या टोकापर्यंत पसरलेत आणि सार्वजनिक दळणवळण, उपनगरीय रेल्वे, लोकल ट्रेन यांना गर्दी वाढली आहे. यातून लोकल प्रवासातील गुन्हेगारीत वाढ झाली आहे. रेल्वे प्रशासन हे केवळ आपला महसूल कसा वाढेल यातच मशगूल आहेत आणि उपनगरीय रेल्वे प्रवासातील प्रवाशांची सुरक्षितता आणि यातील वाढती गुन्हेगारी याचं त्यांना काही सोयरसुतक नाही असा आरोप संघटनेने केलाय. उपनगरीय रेल्वे प्रवासातील ही मुजोरी अरेरावी मोडीत काढण्यासाठी किमान एक RPF आणि GRP यांची टीम बनवून किमान टिटवाळा, कल्याण, डोंबिवली, ठाणे या रेल्वे स्थानकात पीक आवरला पोलीस तैनात करून दरवाजे अडवून ठेवणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलायला हवा आणि या स्थानकातील प्रत्येक फलाटावर या टाळक्यांची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी तक्रारी घेण्याकरिता टेबल सुरू व्हावे. नॉन पीक आवरला किमान प्रथम श्रेणी डब्यात काही बेशिस्त महाविद्यालयीन तरुण तरुणी डब्यांमध्ये अश्लील चाळे करताना राजरोसपणे दिसतात. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये बसवून त्यांच्या पालकांना बोलावून त्यांना सोडून द्यावे. मोबाईलमधील रील्स, व्हिडिओ मोठ्या आवाजात ऐकणे, त्यांच्यावर कारवाई अशी आग्रहाची मागणी या निवेदनात संघटनेतर्फे केल्यात.